समाजसुधारक. आणि या समाजसुधारकांमधील जे पहिले समाजसुधारक आहे ते आहे जगन्नाथ शंकरशेठ किंवा यांना आपण नाना शंकरशेठ असंही ओळखतो. आता यांचा जन्म 1803 मध्ये झाला होता आणि यांचा मृत्यू 1865 मध्ये झाला होता. म्हणजे यांनी एकूण 62 वर्ष हे जगलेले आहे आणि या 62 वर्षामध्ये केलेले जे कार्य आहे त्यांचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता सुरुवातीला आपण यांचा जन्म कोठे झाला हे आपण बघू. तर 1803 मध्ये यांचा जन्म ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या ठिकाणी झाला. कुठे झाला? ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या ठिकाणी झाला. त्याचबरोबर यांचं जे उपनाम आहे किंवा यांचं जे आडनाव आहे ते आहे मुरकुटे. काय उपनाम किंवा आडनाव काय लक्षात ठेवायचं आहे? मुरकुटे. आता यांनी केलेले जे कार्य आहे ते तीन क्षेत्रामध्ये आहे. पहिलं आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, दुसरं सामाजिक क्षेत्रामध्ये आणि तिसरं राजकीय क्षेत्रामध्ये. सुरुवातीला आपण यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल जाणून घेऊ. तर नानांनी 1822 मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. आणि ही सोसायटी कशासाठी स्थापन करण्यात आली होती? तर शिक्षण प्रसार करण्यासाठी या सोसायटीची स्थापना करण्यात आली होती. आणि ही या प्रकारच्या सोसायटीमधील पहिली सोसायटी होती जी शिक्षण प्रसार करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. आणि ही महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील पहिली अशी सोसायटी होती की जी कशासाठी स्थापन करण्यात आली होती? शिक्षण प्रसार करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. यानंतर नानांनी पुढे जाऊन एल्फिन्स्टन कॉलेजची सुरुवात केली होती, म्हणजे एल्फिन्स्टन कॉलेज सुरू केलं होतं. यानंतर सरकारने नानांची नियुक्ती एज्युकेशन बोर्डवर केलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर 1845 मध्ये एक सोसायटीची स्थापना झाली होती, तिचं नाव आहे Student Literary and Scientific Society. आता या सोसायटीची स्थापना कोणी केली होती? दादाभाई नौरोजी आणि भाऊ दाजी लाड यांनी स्थापना केली होती. मात्र यांना सहकार्य कोणी केलं होतं? तर ते नानांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर पुढे जाऊन ग्रँट मेडिकलची स्थापना झालेली आपल्याला दिसून येते, यातही नानांचा सहभाग आपल्याला दिसतो. त्याचबरोबर पुढे जाऊन नाना हे मुंबई विद्यापीठाचे फेलो बनलेले आहे, तर ते पहिले फेलो म्हणून सुद्धा ओळखले जातात. आता यानंतर एक स्कूल स्थापन करण्यात आलं, जे जे स्कूल, आणि ते कशासाठी होतं? तर ते आर्ट अँड कल्चरसाठी होतं. तर त्याच्या स्थापनेतही नानांचा मोठा पुढाकार आपल्याला दिसून येतो. यानंतर आपण सामाजिक कार्य जर बघितली तर सरकारचे जे काही प्रोजेक्ट होते त्यामध्ये नानांचा हातभार होता किंवा नाना त्यांना सहकार्य करायचे. आपल्याला माहिती आहे पहिली जी रेल्वे सुरू करण्यात आली होती ती मुंबई ते ठाणे दरम्यान करण्यात आली होती. तर ही सुरू होण्यामागे सुद्धा नानांचा मोठा हात होता, कारण नानांची एक रेल्वेची स्वतःची कंपनीच होती. यानंतर यांनी केलेले राजकीय कार्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर 1852 मध्ये दादाभाई नौरोजींनी एक सोसायटी सुरू केली, तिचं नाव आहे बॉम्बे असोसिएशन. तर याच्या स्थापनेतही नानांचा सहभाग होता. आता पुढे जाऊन 1835 मध्ये नानांची नियुक्ती जस्टिस ऑफ पीस या पदावर करण्यात आलेले आपल्याला दिसून येते. तर या सर्व गोष्टी तुम्हाला नानांविषयी लक्षात ठेवायच्या आहे. आता यानंतर आचार्य अत्रे जे आहे ते नानांविषयी त्यांनी काही वाक्य किंवा उद्गार काढलेले आहे, ते आपल्याला बघायचे आहे. तर मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून नानाची त्यांनी ओळख आपल्याला करून दिलेली आहे. तर आता आपण